हातकणंगले येथील दुय्यम निबंधक श्रेणी 1 हातकणंगले या विभागामध्ये 18 ऑक्टोबर 2022 ते 31 ऑक्टोबर 2023 या वर्षभराच्या कालावधीमध्ये तुकडेबंदी आणि रेरा कायद्याचं उल्लंघन तसेच महाराष्ट्र नोंदणी अधिनियम 1908 आणि 1961च्या नियम 44चं उल्लंघन करून विसंगत जमीन खरेदी व्यवहार झाल्याच्या तक्रारीनुसार दुय्यम निबंधक दिलीप कुमार काळे यांच्या कार्यकाळामध्ये केलेल्या संशयित खरेदी दस्ताची तपासणी करण्यासाठी जिल्ह्यातील मुद्रांक विभागाच्या 18 अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. या संपूर्ण वर्षभरातील संपूर्ण दस्तऐवजांची तपासणी करून चौकशी अहवाल सहाय्यक नोंदणी महानिरीक्षक पुणे यांना तात्काळ सादर करण्याचे आदेश सहाय्यक जिल्हा निबंधक मल्लिकार्जुन माने यांनी दिले होते. सदर अहवालातील शेऱ्याप्रमाणे जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई होऊन त्याला निलंबित करणं गरजेचं असताना प्रशासनानं तडजोड करून त्याला पाठीशी घालण्याचं काम केलं होतं. याचाच गैरफायदा घेत सदर अधिकाऱ्यानं पुन्हा येरे माझ्या मागल्या म्हणत जुन्या पद्धतीनं दस्तांची खरेदी विक्री सुरू केली आहे, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी हातकणंगले येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला. पुढे बोलताना ते म्हणाले की दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी दस्त क्रमांक 455 व दिनांक 7 जून 2024 रोजी दस्त क्रमांक 455 असे दोन वेगवेगळ्या तारखेला एकच दस्त नंबर टाकून बोगस दस्त तयार केल्याचं उघडकीस आलंय. जुने बनावट दस्ताचे खरेदी विक्री प्रकरण ताजं असतानाच राजरोसपणे नवीन बोगस दस्त नोंदणी करण्याचं धाडस या अधिकाऱ्याने केलंय. ज्या ज्यावेळी या अधिकाऱ्यानं ठरवून आपली रजा टाकली आहे त्या त्यावेळेला वरिष्ठ लिपिकाला पुढे करून बेकायदेशीर दस्तांची नोंदणी केली आहे. या कालावधीत झालेले ते सर्व दस्त बोगस किंवा कागद त्रुटी असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे त्यांच्या रजेच्या काळातील झालेल्या सर्व दस्तऐवजांची, सर्व दस्तांची पुन्हा नव्याने चौकशी करून तात्काळ त्या भ्रष्ट अधिकाऱ्यावर तसेच या गंभीर गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या सहभागी असलेल्या सर्व लोकांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावेत, अशीही मागणी त्यांनी केली आहे. बनावट सही व शिक्क्याचा वापर करून बोगस दस्त तयार करणे ही अतिशय गंभीर बाब असून या प्रकरणाला जबाबदार असणाऱ्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशा सर्वच लोकांवर कठोरातील कठोर कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही हातकणंगले तहसील कार्यालय येथे बेमुदत ठिय्या आंदोलन करणार असल्याचंही चौगुले यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेत शिवसेना ठाकरे गटाचे महेश चव्हाण, पिंटू मुरुमकर, संदीप दबडे, धोंडीराम कोरवी, शरद पवार, केशव पाटील, रतन वाझे, शुभम चौगुले उपस्थित होते. यावेळी बोलताना चौगुले म्हणाले की दुय्यम निबंधक काळे रजेवर असताना अनेक बोगस दस्त झालेत. काळे हे मुद्दाम ठरवून रजेवर जातात आणि त्या काळात बोगस दस्त केले जात असल्याचा आरोप संजय चौगुले यांनी केला असून काळे यांचा रजा कालावधीची व त्या काळात झालेल्या दस्तांची चौकशी होणं गरजेचं आहे. तलाठी यांच्या सही शिक्क्याच्या फेरफार पत्रकानुसार सदरचा बनावट दस्त तलाठी कार्यालय पट्टणकोडोली तालुका हातकणंगले येथे नोंदणी करून सदरचं प्रकरण नागरिकांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आल्याचं समजताच सदरील नोंद केलेला बनावट दस्त पुन्हा रद्दबातल करण्यात आलेला आहे व घातलेली नोंद देखील रद्द करण्यात आली आहे. यामध्ये सदरच्या दस्ताची नोंदणी कोणत्या निकषाद्वारे व कोणत्या कागदपत्रांच्या आधारे तलाठी पट्टणकोडोली व मंडल अधिकारी यांनी करून घेतली याचा देखील खुलासा करण्यात आलेला नाही. त्यामुळे या दोन्ही बेजबाबदार अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी होऊन त्यांचे देखील निलंबन होणं गरजेचं आहे, असं जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.
मी हातकणंगले दुय्यम निबंधक कार्यालयाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सोमवारपासून आम्ही एक जन आंदोलन सुरू करतोय. बोगस दस्त किंबहुना चुकीच्या पद्धतीनं होणारे दस्त या सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश करायचा. वेळोवेळी तक्रारी दिल्या, पण गेंड्याच्या कातडीच्या या शासनानं किंबहुना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा यामध्ये कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. तर सोमवारी हातकणंगले तहसीलदार ऑफिसच्या समोर आम्ही ठिय्या आंदोलन शिवसेनेच्या वतीनं प्रायोगिक तत्वावर करतो आणि जर याही वेळेला जर शासनाने याच्यात लक्ष घातलं नाही तर त्यानंतर भविष्यात टाळेबंदी किंबहुना अशा प्रकारचे आंदोलनं शिवसेनेच्या माध्यमातून इथं तीव्र स्वरूपाचे केले जातील, हे मी या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना.